Hello, hi friends, hi guys, welcome back to my channel. आम्ही आता तामजाईला फिरायला सगळेजण चाललो, टेम्पोने चाललो. ती वेगळीच मजा आहे. बघा, तुम्हाला पण दाखवते, खूप भारी वाटतं तिथे गेल्यावर. मी पण फर्स्ट टाइम चालली आहे बघा.
त्याला सांग की सगळ्यांना.
हा, राहू दे.
बघा, आम्ही जेवण तिथे बनवणार आहे. घरातून सगळे कांदे, टोपं, मसाला वगैरे सगळं घेऊन गेलेलो आहे. आता मी कांदा कापत आहे. आमच्या जेवणाची तयारी चाललेली आहे. बघा, तिथे आम्ही चिकन वगैरे करून मस्त एन्जॉय करणार आहोत.
इधर.
फिरव इथं आमच्याकडं.
हा, मी आलो इथं मस्त फिरायला.
आणि माझा कोण करणार हा पर्याय?
दे की, मी काढतो. स्टॉप कर.
काय बोलते?
पाणी गरम लावलं त्याला
कधी? हा, पोचलो.
काय भाताचा वरून
हवा मी व्हिडिओ चालला.
आई ग.
बघा, आम्ही लेडीज लोकांनी सगळे कापून वगैरे रेडी करून दिलेले आहे. आमचे आचार्य बघा, आता जेवण सगळं रेडी करत आहे. आकाशमध्ये करणार आहे आणि खायला खूप मजा येणार आहे. बघा, जेवण झाल्यावर तुम्हाला जेवण आम्ही दाखवतोच आहे.
सगळ्यांच्या रेंज आहे की.
बघा, सगळे मंडळी बसलेले आहेत, मुलं वगैरे. बघा, मी कशी पाणी ओढते. मलाही काम दिलेलं आहे पाणी भरायचं. बघा, तिकडचं लोकेशन खूपच सुंदर आहे. आम्ही सगळे घरातलेच आलेलो आहोत, आमची घराची गाडी घेऊन. मी फर्स्ट टाइम तामजाईला आली आहे, खूप वर्षानंतर आली आहे. बघा, आम्ही सगळे मंडळी जेवायला बसले, पोरं टारं सगळे. बघा, सगळे आम्ही जेवतोय. मटण बनवलेलं आहे, जिरा राईस बनवलेला आहे आणि रस्सा बनवलेला खूप. बघा, जेवण झालं, आता आम्ही निघायच्या तयारीत चाललेलो आहे. जाताना आम्हाला करवंद घ्यायची आहे, म्हणून आम्ही आता निघायच्या तयारीत आहे. बघा, पुढे गेल्यावर आम्ही करवंद काढणार आहे. हा आमचा साई बघा, खूप क्यूट मुलगा आहे.
हसते बघ की, हसते बघ कसं.
बघा कसं ॲक्शन करतोय.
जाना.
ॲटिट्यूड आहे, ॲटिट्यूड हसायचा बघ की कसा. कोण आहे तिथे?
ए नागड्या.
हे करून
हा टाकल चल.
रानमेवा. हा बघा रानमेवा. हा बघा रानमेवा असं.
कर की इकडं काय. ते बघ की.
चला चला, ए ए बसणार का नाही?
आज उपवास कोणता?
बघा साईचा डान्स, साई कसा डान्स करतो. असा कुठलाच हिरोने डान्स केला नसेल.
तो पण असतंय.
बायका इकडे येतात लाकडाला आमच्या किरव्याच्या, तुम्ही पण या लागणार आणि 2 वर्षांनी.
नाही बघ.
खुरप्याने तोडायची लाकडं, मोडून आणायची नाही.
हे ते नको देऊ, पाहिजे नाही ते.
बसा की. करवानी जाळी थांबी कुठे तिथं.
बघा रानमेवा असं बोलून ते काढायचं. हा बघा गावचा रानमेवा. देतो रानमेवा, आधी मला एक चान्स हवा. देतो रानमेवा, आधी मला एक चान्स हवा.
अबे आहे.
यो बघा आब्या, बघा कसा लाजतोय. हा बघा पोप्या पेरूवाला भैया. ही दीदी. ही बघा बघा आम्ही कशी मस्ती करतोय. सगळे लोक रानमेवा काढायला गेलेले आहेत करवंदा. बघा तिकडचं लोकेशन बघा कसं वातावरण आहे, खूप सुंदर, अतिशय खूपच सुंदर आहे. हा यज्ञेश खुळा यगुडी. देतो रानमेवा, आधी मला एक चान्स हवा. देतो. हे घे तुझे करवंद्या.
ए दूध वाले भैया.